हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर माझं डेली काम उरकून मी ब्लाऊज शिवायला बसलेले होते. 3 प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलेला आहे. डेली यूजसाठी साडी आहे, सिम्पल साडी आहे, त्यामुळे मी डिझाईन वगैरे काही काढली नाही. सिम्पल अशी लेस लावलेली आहे, गोल गळा. तर 3 प्रिन्सेस कट शिवलेला आहे. तर कटोरी वगैरे शिवलेली नाही, कारण आता 3 प्रिन्सेस फॅशन आहे. तिथं बघू शकता मी कट न करताच शिवलेली आहे, कारण प्रत्येक वेळेस सिल्क साडी वगैरे असते तर मध्ये उसवल्यावानी वाटत असतं, त्यामुळे पप पण भारी आलेला आहे. तर त्यामुळे मग कट न करताच मी शिवलेला आहे. ते याची तुम्हाला पेपर कटिंग हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा, स्टिचिंग वगैरे. तर सिम्पल असा शिवलेला आहे मी, ते तर बघू शकता. खूप छान फिनिशिंग ती, उसवत वगैरे काहीच नाही, छान दिसतो दिसायला पण. त्यामुळे तरी इथे बघू शकता पिहू. तर आता पाऊस आणि वातावरण झालं होतं. आता वाजले होते 1, तर आम्हाला जायचं कडवाळ कापायला. तर उन्हाळ्याची सुट्टी चालू झालेली आहे, तरी पण अभ्यासाचं काही भूत गेलेलं नाही. झोप काय येत नाही दिवसा तिला, त्यामुळे तिच्या अशी उचकापाचक चालू असते. मोबाईल घे, गेम खेळ, नाही तर मला 3 अंकी गणित दे, मला सोडवता येतात का, मी दुसरीला गेले, तिसरीला गेले, तिसरींची सुद्धा गणित सोडवते 3 अंकी. त्यानंतर मी आलेले आहे शेतामध्ये. तर मका कापून झालेली आहे, तर बांधून आता घरी निघालेलो आहे. तो 1 वाजले होते आम्ही आलो तेव्हा शेतामध्ये. आता वाजले 1:30. तर खूप ऊन झालं होतं, घामाघूम झाले होतं, पण वातावरण आभाळ पावसाने झालं होतं, असं वाटत होतं पाऊस येईल. बारीक बारीक थेंबसुद्धा येत होते. तर आता कडवा कापून घरी आलेलो होतो. तर जर मी आज तुम्हाला खोबऱ्याची चटणी कशी बनवते ही रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. ते इथं बघू शकतो मी आता घरी आलेली आहे शेतातून. त्यानंतर खोबरं कालच नारळ फोडले होते पाणी पिण्यासाठी, घरचे नारळ आहे त्यामुळे तिथे मी खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. तर शेतातून ताज्या ताज्या हिरव्या मिरच्या आणलेल्या आहे, कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे येतानाच मी घेऊन आलेली आहे. तिथं सुद्धा वरद खेळत आहे. तरी इथे मी खोबरं घेतलेलं आहे, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं लिंबाचा रस टाकलेला आहे, मीठ आणि साखर टाकलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर साखर नाही टाकू, पण खूप हॉटेलसारखी चटणी झाली होती, हॉटेल स्टाईल. इडली डोसा काही केलेला नव्हता, पण तोंडी लावण्यासाठी चटणी हवी होती, त्यामुळे मग केली होती. सकाळी गौरच्या शेंगा वगैरे केल्या होत्या, त्यामुळे पिऊ सिद्धी तर असं जसं आईस्क्रीम जशी खातो तशी वाटी घेतात, चमचा घेतात, तशी खात असतात ही चटणी. त्यामुळे थोडीशी कमी तिखट केलेली आहे. आंबट गोड तिखट अशी चवीला खूप छान लागते ही चटणी. तर आता मी पातेल्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकला की जे वाटलेलं वाटण आहे, खोबरं वगैरे ते टाकून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवं तेवढं पाणी टाकू शकता. मी इथे थोडंच पाणी टाकलेलं आहे, जेवढं मिक्सरचं भांडं धुवून तेवढंच मिक्स करायचं आहे. यामध्ये मी हळद टाकायची कलर येण्यासाठी, पण आज मस्त हिरवीगार चटणी दिसत होती, त्यामुळे मी काय आज हळद टाकलेली नाही. हळद टाकीत नाही, पण मी टाकायची. तर ते मध्ये मीठ दाखवायचं राहिलं होतं टाकायचं, तर आता मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. तर छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. कोणी वेगळ्या पद्धतीने कधी तडका देतं फक्त, उकळीत वगैरे नाही. तर मी उकळलेलं आहे. तिथं लोणचं, भाकर, चपात्या संपल्या होत्या, त्यामुळे खूप छान लागत होतं. चटणी खूप हॉटेलसारखीच झाली होती. त्यानंतर मग जेवण वगैरे झालं, हातावरती पाणी पडलं नाही, तेच पाऊस आला होता असं बघू शकता. ढगाळ आभाळ आलं होतं, बारीक बारीक थेंब पडत होते. तर त्यामुळे मग <coughs> मकाची कणसं खुडून घ्यायची होती.
मग काय खाती? आमच्या पिऊचा दात पडला, दाखव. दात पडला, रडती. आणि हे दात काढितोय. ए, तुला दात उगात्यात उगात्यात ना? अयो काय नुसती भांडी लागात्यात.
माझे पडतात.
काय घेतो? अख्खी अख्खी मान्य खाली घेशील. आणि दात पडकी आमची मथारी बसली. बाहेर पाऊस चाललेला आहे. लाईट गेली.
मकाची कणसं खुडली, कुट्टी केली, लाईट गेली. तिथं बघू शकता जत्रा यात्रेमध्ये आम्ही काय काय खरेदी केले, डिटेल व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेला, तिथं बघत होतो. तो मस्त असा सट तयार झालेला आहे. पिहूला घातला होता, तर सिद्धी म्हणली मला पण घाल, तर बघू शकता घातलेला आहे. मी काय काय घेतलेले यात्रेमध्ये स्वस्तात मस्त, जे पार्लरमध्ये किंवा शॉपमध्ये महाग भेटतं तेच आपल्या यात्रेमध्ये स्वस्त भेटतं. छान असं घेतलेलं आहे. तिथं बघू शकता पूर्ण अशी मांडणी केलेली आहे पिहू सिद्धीने, बघू शकता. बांगड्या, शॉर्ट मंगलसूत्र गळ्यातलं वगैरे, जशी फॅशन येईल तसंच घ्यावं लागत असतं. तर पाऊस चालू होता, मधला काय शूट वगैरे करता आलं नाही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद.